साप कोणीकडे आला?
होय, किती जावा?
काय ना
गल्लीतून आलंय का?
हा
काय
पाण्यामधून साप आहे तो. काय रेस्क्यू करायला लागते? काय तर साहित्य घ्या ना भैया. आणि फोन आलेला होता, काय रेस्क्यू.
अरे मग शिडी सोडायला लागत, शिडी सोडायला लागत.
हा शिडी सोडा आहे, शिडी घ्या. हाय घे, ही शिडी उचलायची आणि तिकट टाकायची.
आवाज मोठा आहे.
पुरगी बुडणार नाही ना आमची भैया? पुरगी बुडण्यासारखा नाही ना?
ए मोठा आहे हो.
लय मोठा आहे.
पोरगी का तुम्ही पुढची का?
अरे बापरे, खोल आहे वे.
खोल आहे हो. स्टिकच तुम्हाला काठी मोठी मिळाल तर बरं झालं. चला वर
सावकाश वर हो बाळा.
मोठी शिडी घेऊन ये.
हा मोठाच्या मोठा.
हा घेऊन ये, मोठी शिडी घेऊन ये. मोठाच आहे ना ते गाणी नाही काय?
सावकाश सावकाश या पुढचे
बघितलं आणि आता
साहेब करताना येतोय, दाखवण्याचा प्रयत्न केला. तर नमस्कार.
ते आता बघितलं हो आत्ताच. दामिनी काय या काय
कुणीकडं आहे?
होय.
सरक जरा सरकता.
कसं काय?
मित्रांनो, एक रॅट स्नेक आहे धामण आणि एक मोठाच्या मोठा नाग पडलेला आहे. तो न्यूरोटॉक्सिक एकदम परिपूर्ण आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही ओळखला का कोणतो कोणतो साप आहेत ते?
एक फडी काढाली म्हणून नाग आहे.
मोठं. हा, नागाची स्किन ओळखता वेगवेगळी.
वैतागले ते पाण्यात पळून पळून.
लांब व्हा की तुम्हाला देतो आम्ही स्टिक, पुढे जावा की तुम्ही.
किती आहे वीस मिनिट बघा चावण्यासारखी वाटतं. किती आहे? किती वैतागलाय बघा, किती मोठा नाग आहे. जंपच घेतो. अजून रॅट्स निघायचे. ह्याला काय आणलायसा? त्याला काय आणलायसा? कंपनीत राहिला. किती मोठा आहे बघा. सारखा नाही ना.
सोडला खाली आयुष्यभर.
हा बोला की.
इकडे इकडे
हा करा लागले, पाठवतो तुम्हाला.
अगं इकडे त्याला पकड. बरं, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग आहे, ज्याच्यात श्रद्धा खाली उतरलेली आहे. एक साप राहिलेला आहे अजून. ठीक आहे बाळा. किती बघा किती रागीट आहे, तुम्हाला लक्षात आलं श्रद्धा.
खाली सोडले.
माझ्याकडेच बघा.
तुमच्याकडे बघा ना
मोठा आहे रे बाबा.
भयानक मोठा आहे ना ना
ए, या की इकडे पुढं. ए.
किती मोठा नाग आहे बघा. श्रद्धा पॅक करणार याला. होय कर बघू श्रद्धा ना.
जय.
काय खाल्ला असेल इथं, कुठं बेडूक उंदीर खाल्ले. आम्ही पण ह्या भागात पहिला एवढा मोठा नाग पकडला. ओ दीदी, धामण बघा सगळी जण त्याच्यात. तो साप कुठं आहे बघा तेवढा हाय ना, लक्ष ठेवा. आलोच आम्ही. हं. काठी घेऊन या लांबडी. कोणीकडे आलंय ते? हा, स्वतः कुठं बुडला? जरा लांबडी काठी आणा. बघ चावण्यासाठी आता. बघ, बाहेर सगळी बघ. त्याला पहिलं येऊन चावायचं, हा चावायचं, हा पहिलं त्याला चावायचं, बाकी काय उपयोग नाही. बाहेर काढलाय त्याचं काय नाही. जरा जर याला ग्रीप लागली स्वतः तर ह्यानं अंगावर येतो. कुठं शांत होऊन दे. ते बघ, हाय.
पाण्यात केवढं चालतं.
झटतोय बघ कसा इथं. नाग रेस्क्यू झाला लगेच. ठिक्का घ्या भैया, आता भरणी नको, भरणीत हे घालायचं ना. आता घ्या मित्रांनो, रॅट स्नेक आहे. अवघड जागा असल्यामुळे आपल्याला हेडकॅच केलेली आहे. पर्याय नाही राहत अशा सापांना, एकदम अग्रेसिव्ह बाईट करतेच. पाण्यात राहिल्यामुळं हा चिडलेला आहे धामण आणि अब्दारीच्याचं तोंड धरलेलं आहे.
हॅलो.
हा बिनविषारी सर्प येतो, याच्यापासून कोणाला काहीही धोका नाही आहे. हा जरी चावला तरी टीटीचं इंजेक्शन घ्यावं लागतं या. आणि पाण्यात राहिल्यामुळे दोन्ही साप रेस्क्यू केलेले आहेत. ठीक आहे काय एखादं भैया?
चावत नसते का?
चौथ्या की साहेब चावाली म्हणूनच हेडकॅच केली ना.
म्हणजे म्हणजे काय विष असते का यात?
तर विष नसतंय पण का चावून घ्या, चावून का घ्या,
हा हा
चावून घ्यायची नाही ना. बिनविषारी आहे पण तिच्या तोंडामध्ये बॅक्टेरिया येतात ना,
हा हा हा
होत नाही अग्रेसिव्ह. घे गोळा करून, हा घाल भरणी तोंड आता घेऊन. हा, हात ठेवायचा आता त्याच्यावर, उलटी येत नाही. हात ठेवायचा पुढल्या बाजूला. हा, बरं घाल, हा चालतंय. पुढं हौदाकडचं निभार लागलं भैया, तटलं ना.
तुम्हाला लागलं का हाताला?
आणि मित्रांनो, नागामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतंय. असा साप चावला मानवी वस्तीतून तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय कोणताही पर्याय नाही. आणि श्रद्धाने जो हातात धरलेला आहे तो रॅट स्नेक आहे, हौदात पडलेत. विश्वगंगा पाईपची फॅक्टरी आहे माझ्यापासून जवळच, म्हणजे साधारण दहा किलोमीटर अंतरावर होईल. येऊन रेस्क्यू केलेला आहे. रेस्क्यू केलेले ते दोन्ही साप यांना मानवी वस्तीपासून दूर सोडलं जाईल मित्रांनो. आणि यांचं शतशः अभिनंदन इथल्या कामगार स्टॉपचं की या वन्यजीवांना न इजा पोहोचवता हौदात पडल्यानं लक्षात आल्यानंतर त्यांनी मला कळवलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. खऱ्या अर्थानं हे साप वाचवते. आणि हा विषारी मोठाच्या मोठा नाग आहे आणि धामण पण फुल साईज आहे. आणि साप वाचवलं मित्रांनो, पर्यावरण. मित्रांनो, जो बिनविषारी धामण साप आहे, गेले दोन ते तीन दिवस सातत्यानं तो पाण्यामध्ये होता आणि त्याला आत्ताच काढलेला आहे. शेत तलावातून सोडत आहे जवळ. पण निसर्गात किती सुंदर जातोय बघा. पाण्यात पडलेले साप फॉरेस्ट डिपार्टमेंटला किंवा जवळच्या स्नेक कॅचरला मस्त असा गेलेला आहे. तो निसर्गात रिलीज झालेला आहे.
आणि जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा, जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा ज्याला नाग नावाने ओळखले जातोय, तो खतरनाक असा. त्याचे फंकार जरी ऐकले तर माणसाच्या काळजाचा ठोका चुकेल. आणि श्रावण महिना पावसाळ्याचे दिवस चालू आहेत मित्रांनो. छान आणि सुंदर हा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण नाग आहे तो. अशाच ना सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतोय. असे साप आपल्या निसर्गात लोकांच्या फायद्याचे आहेत. आणि सुंदर असा पाण्यामध्ये पडलेला बघा कसा नाग आहे हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा. आणि याला जाण्यासाठी न त्याची छेडछाड करता ते पॅकिंग काढून घेऊ आणि तो जाईल अशी आशा करतो. थोडा वेळ घेतोय मित्रांनो, त्याचं पॅकिंग प्लॅस्टिक जंगलात टाकणं चुकीचं असल्यामुळं तो जाईल अशी आशा करून ते पॅकिंग काढण्याचा आपण प्रयत्न करूया छोटासा. पण काढण्याच्या नादात तो चिडलेला आहे मित्रांनो. आणि हे पॅकिंग घेऊन बघा किती खुंकार असा हा नाग आहे न्यूरोटॉक्सिक. जाईल अशी आशा करतो. श्रद्धा याला बघा किती त्याचा हूड आहे मोठा. जाईल अशी आशा करतो. असे साप जंगलामध्ये रिलीज केलेले आहेत. पर्यावरण छान आणि सुंदर आहे, पण त्यांना वेट करतात, हलणाऱ्या गोष्टीला भेतात. श्रद्धाने पॅकिंग घेतलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि.